नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं स्वागत. B.Com, BBA आणि BMS झाला असेल तर junior assistant महावितरणमध्ये होण्याची सुवर्ण संधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फॉर्म भरण्याची मुदत वाढवून भेटलेली आहे आणि आता शेवटचे 2च दिवस फॉर्म भरायला शिल्लक आहेत. तेव्हा अजूनही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरा, एकच पेपर द्यायचा आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून डायरेक्ट सरकारी नोकरी प्राप्त करण्याची सुवर्ण संधी आहे. फक्त शेवटचे 2 दिवस शिल्लक आहे, याची आठवण करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तातडीनं आपल्या समोर घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात आहे बघा. या ठिकाणी 468 जागा आहेत junior assistant account याच्या, कुठे? महावितरणमध्ये, बरोबर आहे. तुमचं जर B.Com झालं असेल, BMS झाले असेल आणि BBA झालं असेल तर तुम्हाला डायरेक्ट फॉर्म भरून या तीन पैकी कुठलंही एक कोर्स तुमचा झालेला असेल तर तुम्हाला डायरेक्ट कुठल्याही एक्सपिरियन्सची गरज नाही. फॉर्म भरायचा आहे, एकच पेपर तुम्हाला द्यायचा आहे आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी स्पष्टपणे काय म्हटलंय बघा, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 19 एप्रिल 2024, अर्थात 20 मार्च पर्यंतच फॉर्म भरायची शेवटची तारीख होती. पण पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव, आग्रहस्तव फॉर्म भरण्याची मुदत वाढवून दिलेली होती 19/4. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येतात की सर आम्हाला तो फॉर्म भरायचा राहून गेला, भरायचा होता. अशा विद्यार्थ्यांना मी सांगतो की चला अजून 2 दिवस आहेत, लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. आणि पेपर पण आपला अजून जवळपास 2 महिन्यानंतर होईल अशी शक्यता आहे, त्यामुळे अभ्यासाला सुद्धा पुरेसा वेळ आपल्याला मिळणार आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपला पेपर नेमका कसा होणार आहे, तर आपला पेपर हा ऑनलाईन असणार आहे, लक्षात घ्या. यामध्ये पेपरचं स्ट्रक्चर कसं असणार आहे तर बघा, टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज म्हणजेच तुमचं जे शिक्षण झाले B.Com, BBA किंवा BMS याच्या रिलेटेडचे क्वेश्चन असणार आहेत 50, त्याला 110 मार्क असणार आहेत. त्यानंतर test of general knowledge, that is test of reasoning, रिझनिंगचे 40 प्रश्न आहेत, टेस्ट ऑफ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 20 प्रश्न आहेत आणि टेस्ट ऑफ मराठी लँग्वेजचे 20 प्रश्न आहेत. असे एकूण 130 प्रश्न आहेत 150 मार्कांसाठी आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे 2 तास वेळ. ठीक आहे, चला माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हा पेपर मराठीमध्ये होणार आहे की इंग्लिशमध्ये होणार आहे? तर बघा या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, the online test will be in English except test of Marathi language. म्हणजेच मराठी व्याकरणाचे प्रश्न सोडले तर बाकी सगळे प्रश्न तुम्हाला इंग्रजीमध्ये विचारले जाणार आहेत, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी या परीक्षेला तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं, कमी कालावधीमध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याकडे ही बॅच महावितरणची आहे ज्युनियर असिस्टंटची. ही संपूर्ण बॅच तुम्हाला 2499 रुपयामध्ये उपलब्ध आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला बाकीची गरज नाहीये, आम्हाला फक्त अकाउंटची आवश्यकता आहे, तर अकाउंटची बॅच सुद्धा तुम्हाला फक्त उपलब्ध आहे. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या बॅचमध्ये जो सिलेबस आहे तो तुम्हाला मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्ही भाषेमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, जेणेकरून प्रश्न इंग्लिशमध्ये येणार आहेत तर तुम्हाला त्याचे उत्तरं सोडवता आली पाहिजेत. ठीक आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या माध्यमातून डायरेक्ट पुढच्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये junior assistant होण्याची सुवर्ण संधी आहे. स्पर्धा लिमिटेड असणार आहे, कारण फक्त B.Com, BBA आणि BMS झालेले विद्यार्थीच फॉर्म भरणार आहेत. त्यामुळे या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. चला पटकन फॉर्म भरा. फॉर्म भरताना काही अडचण वाटली तर या नंबरला फोन करा. फॉर्म कसा भरावा याचा सुद्धा व्हिडिओ मी घेतलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या. फॉर्म भरताना कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.